प्रथम विद्येची खरी देवता माता सावित्रीबाई फुले यांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन करतो आणि त्यांच्या जयंतीनिमित्त ही खास कविता आपल्यासाठी पेश करतो की माता सावित्रीच्या कीर्तिवाणी साऱ्या जगात कीर्ती नाही. माता सावित्रीच्या कीर्तिवाणी साऱ्या जगात कीर्ती नाही. अन मुलींना शिक्षण दिले ग आई सार जग तुझ गुणगान गाई. बहुजनांना शिक्षण दिलं ग आई सार जग तुझ गुणगान गाई. चूलन मूल एवढाच होता या महिलांना अधिकार. बुरसटलेल्या विचारांचा तू केला प्रतिकार. गुलामीचे साखळ दंड ताटा ताटा तुटून जाई. अन मुलींना शिक्षण दिलं ग आई सार जग तुझ गुणगान गाई. बहुजनांना शिक्षण दिलं ग आई सार जग तुझ गुणगान गाई. पती ज्योतिबांनी पती ज्योतिबांना दिलीस तू पावलो पावली साथ. समाज क्रांतीची सदा तेव ठेवली ज्योत. दूर पळविला अंधार उजळल्या दिशा दाही. अन मुलींना शिक्षण दिलं ग आई सार जग तुझ गुणगान गाई. बहुजनांना शिक्षण दिलं ग आई सार जग तुझ गुणगान गाई. घरातून शाळेत जाताना कोणी दगड धोंडे मारी. शिक्षणाची गंगा नेली तरी बहुजनांच्या घरी. या महान कार्याची जाणीव हृदयात सदा राही. अन मुलींना शिक्षण दिले ग आई सार जग तुझ गुणगान गाई. बहुजनांना शिक्षण दिलं ग आई सार जग तुझ गुणगान गाई. अचानक पुण्यात आली जीवघेणी प्लेगची साथ. निष्ठुर त्या नियतीने कसा केला घातपात. कोटी कोटी जनतेची माता काळ दूर दूर ओढून नेई. अन मुलींना शिक्षण दिले ग आई सार जग तुझ गुणगान गाई. बहुजनांना शिक्षण दिलं ग आई सार जग तुझ गुणगान गाई. आणि शेवटचे कडवे जरा काळजीपूर्वक आहे का. सूर्य चंद्र तोवर राहील सावित्री ज्योतिबा नाव.
सूर्य चंद्र तोवर राहील सावित्रा ज्योतिबा नाव, प्रत्येकाच्या काळजाचा घेत राहील ठाव. शाहीर सुधाकर तुझे गीत गाई ठाई ठाई, शाहीर सुधाकर तुझे गीत गाई ठाई ठाई. अन मुलींना शिक्षण दिले ग आई सार, जग तुझ गुणगान गाई. बहुजनांना शिक्षण दिलं ग आई सार, जग तुझ गुणगान गाई. माता सावित्रीच्या कीर्तिवाणी साऱ्या जगात कीर्ती नाही. माता सावित्रीच्या कीर्तिवाणी साऱ्या जगात कीर्ती नाही. मुलींना शिक्षण दिलं ग आई सार, जग तुझ गुणगान गाई. बहुजनांना शिक्षण दिलं ग आई सार, जग तुझ गुणगान गाई. जय ज्योती, जय क्रांती. धन्यवाद.